आले सर्व बघा आता आपण महाराष्ट्रातील जलसिंचन हा टॉपिक कव्हर करतो आहे यावर सुद्धा पोलीस भरती असेल किंवा कंबाईन परीक्षा असेल एमपीएससीतील सर्व परीक्षा असतील तर यामध्ये प्रश्न विचारला जात लक्षात ठेवा तर महाराष्ट्रातील जलसिंचन जलसिंचन कशाला म्हणतात तर बघा रे पिकांना पावसापासून मिळणाऱ्या पाण्याव्यतिरिक्त पूरक म्हणून दिलेल्या पाण्यास जलसिंचन असे म्हणतात ओके okay. तर बघा इथं महाराष्ट्रातील जल जलसिंचनाचे प्रकार आहेत तर किती प्रकार आहेत जल जल रे जलसिंचनाचे एक विहीर जलसिंचन आहे कालवे जलसिंचन आहे तलाव जलसिंचन आहे उपसा जलसिंचन आहे दिमक जलसिंचन आहे आणि तुषार जलसिंचन आहे मग महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये किती टक्के हा जलसिंचन काय असतो रे अस्तित्वात आहे किंवा आपण म्हणूया की किती टक्के लोक याच्यावर काय करतात रे हा ना उपयुक्त असे वापर करतात आता विहीर जलसिंचन आहे हा पंचावन्न टक्के त्याचा वापर केला जातो पण हा कुठे केला जातो रे नगर अहमदनगर नाशिक पुणे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये वापर केला जातो कालवे जलसिंचन आहे जो तेवीस टक्के आहे कुठं कृष्णा नदी गोदावरी नदी भीमाखोरे या ठिकाणी आपल्याला सांगता येते की कालवे जलसिंचनाचा वापर केला जातो तलाव जलसिंचन आहे जो चौदा पॉईंट पाच टक्के आपल्याला भंडारा गोंदिया गडचिरोली चंद्रपूर या ठिकाणी काय केलं जातं रे काय केलं जातं वापर केलं जातं त्यानंतर उपसा जलसिंचन आठ टक्के वापर केलं जातं कोल्हापूर असेल सातारा सांगली आणि दक्षिण कोकणामध्ये त्याचा वापर केला जातो रे टिंबक जलसिंचन नाशिक नगर अमरावती आणि जळगाव या ठिकाणी त्याचा वापर केला जातो आणि तुषार जलसिंचन जळगाव अमरावती आणि बुलढाणा या ठिकाणी त्याचा वापर केला जातो हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ओके पुढे महाराष्ट्रातील जलाशय आणि तलाव हे खूप इम्पॉर्टंट आहे याच्यावर डायरेक्ट फॅक्च्युअल प्रश्न हिट मारत हे लक्षात घ्या जिल्हा बघा मुंबई उपनगर मध्ये कोणता जलाशय जलाशय आणि तलाव पवई वीर आणि तुळशी ठीक आहे हे आहेत आपल्याला इथं सांगता येतं पुण्यामध्ये वरवंड गिब्ज नाझरे आणि विलिंग्टन आंध्र मांगी सिरगुफळ वरसगाव पवना देवघर हा ना चाकस्मान बिंबे पानशेत वीर कासाई कासारसई आणि पुष्पावती आणि दहिवले पुण्यामध्ये आहे ठीक आहे तर नागपूरमध्ये जलाशयाचे नाव आपण बघितलं तर अंबाझरी आहे हिंडसी आहे पांढरवाडी आहे मांगेवाडी आहे तोतलाडोळा आहे आणि घाट आहे ठीक आहे तर कोल्हापूरमध्ये रे आपल्याला रंकाळा आणि राधानगरी आपल्याला सांगता येतं सातारामध्ये रणन नेर कास वेना पिंगडी मायनी कोयना धोम कनेर तांबवे आणि अंधाडी आपल्याला दिसतो रे हा त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये वायफडे भोसे संगी ठीक आहे संख आटपाटी खंडेराज खंडेराजुरी आणि लांडे लांडगेवाडी ओके नाशिक नाशिकमध्ये चकनपूर दारणा परसुल वाघर आपल्याला दिसत तर रायगडमध्ये कालते गांधारी भावे दिसत तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये धामापूर शिवडाव मांडलखोल आणि तळकट दिसत तर रत्नागिरीमध्ये पंचनदी केळवली शेल्डी नातुवळी फनसवाडी नगर जिल्ह्यामध्ये भंडारदरा दिसापूर आणि सीना दिसत रे ठीक आहे ठाण्यामध्ये तांसा वैतरणा आणि भातसा दिसतं हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत चंद्रपूरमध्ये ओसलमेंढा घोडघरी ठीक आहे कचराला मरेगाव गोडमोसमी ताडोबा सिंदेवाई आणि नरेश्वर ओके तर भंडारा जिल्ह्यामध्ये चांदपूर आणि शिवनी जलाशय आहेत गोंदिया जिल्ह्यामध्ये संग्रामपूर बोदलकसा नवेगाव सिरपार शिरपार उमरझरी चोकमारा आणि कालिस कालिसराळ चुलबंद रेंगेपार कडबंदा शिरपूर सिलीहुर हुरकी गोंदी पुजारी टोला आणि मानागड ठीक आहे तर गडचिरोलीमध्ये रे कारवाफा तुलतुली आणि दिना आहे ओके परभणीमध्ये मासोडी आणि आळंद आहे अमरावतीमध्ये मांडव शेवदरी पिंपळवाडा वाई आणि दाभेरी आहे तर बुलढाण्यामध्ये लोणार आहे ओके हे जलाशयाचे नाव आपण बघतोय सोलापूरमध्ये हिंगणी एकरुखा गुदिहाळ वडशिवणे होडगी आणि किसंगी लातूरमध्ये धरणी तावरजा वाशिम मध्ये देडगाव जामफड आणि अनेर आपल्याला दिसत त्याच्यानंतर नांदेडमध्ये नांदेडमध्ये वारुड बिबोली कुंडलवाडी लोणी तर वर्धा जिल्ह्यामध्ये महाकाली जलाशय आहे आहेत दगड दगडपारवा पांढुर् कापसी पांगड टीटी कुंभारी पोपटखेड हे दिसतं आपल्याला तर जळगाव मध्ये पाल मेरुणा आणि हरताळे दिसत रे एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे ओके त्याच्यानंतर पुणे ते, ते स्थित असणाऱ्या संस्था या संस्थेवर पण आयोग प्रश्न विचारतं बघा पुण्यामधील संस्था वगैरे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी याला एन e आय व्ही म्हणतो कुठे रे पुण्यामध्ये आहे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधनी याला आपण एनडीए म्हणतो ओके त्याला आपण नॅशनल डिफेन्स अकॅडमी सुद्धा म्हणतो ओके तरी कुठं आहे पुण्यामध्ये ओके रासायनिक राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा हा एन सी एल म्हणतो त्याला पुण्यामध्ये आहे ठीक आहे सेंट्रल वॉटर अँड पॉवर रिसर्च स्टेशन खडकवासला पुण्यामध्ये आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे इंडियन ड्रग रिसर्च लॅबोरेटरी ठीक आहे पुण्यामध्ये आहे नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट एन भोसरी पुण्यामध्ये आहे ठीक आहे कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग हे कुठे आहे पुण्यामध्ये आहे ओके इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेटेरिओलॉजी ठीक आहे हे कुठे आहे रे पुण्यामध्ये आहे एक्सप्लोसिव्ह रिसर्च अँड डेव्हलपमेंट लॅबोरेटरी कुठे आहे पुण्यामध्ये आहे तर अर्मामेंट रिसर्च अँड डेव्हलपमेंट हे सुद्धा पुण्यामध्ये आहे पुण्यामधील प्रसिद्ध संस्था आहेत हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतात त्यानंतर आपण बघूया महाराष्ट्रातील खनिज संपत्ती ठीक आहे महाराष्ट्रातील खनिज संपत्तीवर पण एक ते एक ते किंवा दोन प्रश्न असतात तर महाराष्ट्रातील बहुतेक खनिज संपत्ती ही बेसाळ बाह्य क्षेत्रात म्हणजे पूर्व महाराष्ट्र विदर्भ व कोकणात आपल्याला आणि आर्कियन असेल धार धारवाड असेल गोंडवाना असेल जांबा आपल्याला आढळत असते महाराष्ट्रात प्रमुख जल खनिज उत्खननासाठी दोनशे पंच्याऐंशी खनिज पट्टे व गोन खनिजांचे दोनशे तीन खनिज खनिज पट्टे आपल्या इथं आढळतात महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी बारा पॉइंट तेहतीस टक्के हा ना क्षेत्रात खनिज संपत्ती आढळते किती रे बारा पॉईंट तेत्तीस टक्के आपल्याला आढळते खनिज संपत्ती महाराष्ट्रात महाराष्ट्रात खनिज कर्म महामंडळाची स्थापना हे एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये नागपूर या ठिकाणी करण्यात आलेली आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आता आपण खनिज संपत्ती बघणार आहोत महाराष्ट्रातली हे खूप इम्पॉर्टंट आहे किती टक्के साठे आहेत किंवा तुम्हाला किती टक्के साठे कुठे आढळते हे महत्वाचं तुम्हाला प्रश्न विचारला जातो आता बघा खनिज संपत्ती खनिज संपत्तीमध्ये मॅग्निय साठे हे चाळीस टक्के साठे आपल्या महाराष्ट्रात सर्वाधिक आहेत हा ना कोणत्या जिल्ह्यामध्ये भंडारा नागपूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इथं गोंदिया गोंदिया सांगता येईल ठीक आहे ओके भंडारा गोंदिया नागपूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला खनिज संपत्ती आढळते बॉक्साइडचे साठे हे एकवीस टक्के उत्पादन आपल्या महाराष्ट्रात होतात ते सर्वात जास्त कुठे आहे कोल्हापूरमध्ये मग सातारा सांगली आणि संपूर्ण कोकणामध्ये आढळत असते ठीक आहे मग याचा उपयोग सांगा जसं मॅगनीटचा उपयोग कोलाद उत्पन्नासाठी होत असतो तर बॉक्साइडचा उपयोग हा ऍल्युमिनियम निर्मितीसाठी होत असतो हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ओके त्याच्यानंतर लो खनिज लोकखनिज वीस टक्के साठा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे तर कुठे रे कोकण कोकणामध्ये जांभा खडकामध्ये आणि विदर्भात टोकोना खडकामध्ये होत असतो पण लोक खनिजाचे सर्वाधिक साठे आपल्याला कुठे आढळतात रे तर चंद्रपूर आणि गडचिरोली कुठे रे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये सर्वाधिक लोक खनिजाचे साठे आपल्याला आढळत असतात गडचिरोली चंद्रपूर हा बहुतांश भाग हा लोक खनिजाच्या साठ्यापासून आपल्याला हा दिसतो लोहपोला उद्योग यामध्ये केला जातो रे ठीक आहे क्रोमाइट हा दहा टक्के साठा आपल्या महाराष्ट्रात आहे भंडारा गोंदिया रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मध्ये ठीक आहे तर उपयोग कशामध्ये होते मौल्यवान खडे प्रक्रिया ठीक आहे रसायन धातू उद्योगामध्ये इथं उपयोग केला जातो त्याच्यानंतर चुनखडी हे नऊ टक्के आपल्याला दिसतं सर्वाधिक चुनखडी आपल्याला यवतमाळ असेल किंवा धाराशिव असेल या ठिकाणी आपल्याला दिसतो रे ठीक आहे यवतमाळ असेल नगर असेल चंद्रपूर असेल धाराशिव असेल त्या ठिकाणी आपल्याला सर्वाधिक चुनखडी दिसतात आणि याचा उपयोग हा सिमेंट उद्योगासाठी होतो लो पोल उद्योगासाठी आपल्याला केला जातो हे लक्षात ठेवायचं आहे त्याच्यानंतर काय नाही हा पंधरा टक्के सट आपल्या महाराष्ट्रात आहे भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसतं हिरांच्या पाडणे त्यासाठी त्याचा उपयोग केला जात असतो ठीक आहे डोलोमाइट एक टक्के साठाय नागपूर चंद्रपूर यवतमाळ रत्नागिरीमध्ये आपल्याला आढळते आणि नव्वद टक्के उत्पादन हे पोलाद उद्योगासाठी के के केलं जातो आणि दहा टक्के हा खत कारखान्यासाठी केला जातो कशाचा रे डोलोमाइटचा उपयोग हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे ओके त्याच्यानंतर पुढे ऊर्जा ऊर्जा संसाधनेमध्ये थोडक्यात लक्षात ठेवायचं आपल्या महाराष्ट्रात सर्वाधिक ऊर्जा हे औष्णिक विद्युत केंद्र कोळशापासून आपली ऊर्जा निर्मिती होत असते तर थोडक्यात लक्षात ठेवायचं कुठे कुठे आपल्या गुरु विदर्भात आणि कोणते कोणते ठिकाणी आपल्याला औष्णिक विद्युत केंद्र आहेत ते लक्षात घ्या औष्णिक औष्णिक विद्युत केंद्र आता बघा जसं आपण अपन... पूर्व विदर्भात गेला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये तिरोडा तालुक्यामध्ये अदानी नावाचं औष्णिक विद्युत केंद्र आहे ठीक आहे त्याच्यानंतर नागपूर नागपूरमध्ये कोराडी खापरखेडा आणि मौदा या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र आहे ठीक आहे त्याच्यानंतर चंद्रपूर पल्लारपूर आणि दुर्गापूर या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र आहे त्यानंतर आपण गेला अकोला पारस नावाचं औष्णिक विद्युत केंद्र आहे ठीक आहे त्याच्यानंतर जळगाव फेकरी नावाचा भुसावळला औष्णिक विद्युत केंद्र आहे त्याच्यानंतर नाशिक एक लहरे नावाचं औष्णिक विद्युत केंद्र आहे लक्षात ठेवायचं ओके त्याच्यानंतर बीड बीड मध्ये आहे बीड मध्ये परडी वैजनाथ परडी वैजनाथ औष्णिक विद्युत केंद्र आहे त्याच्यानंतर तुर्बे ठाण्यामध्ये उरण उरण कुठे आहे रायगड मध्ये भोपावे रत्नागिरीमध्ये हे सर्व औषधी विद्युत केंद्र तुम्हाला लक्षात पाहिजे कारण यावर सुद्धा आयोग प्रश्न विचारतो हे तुम्ही लक्षात घ्या ओके आपण पुढे बघणार आहोत हे सगळे कुठे आहे ठीक आहे बघा महाराष्ट्रात खालील साधनांद्वारे विद्युत ऊर्जा प्राप्त होते दगडी कोळसा असेल जलविद्युत असेल औष्णिक विद्युत प्रकल्प असेल खनिज तेल नैसर्गिक वायू असेल आणि अन्य असेल आता महाराष्ट्रामध्ये खालील साधनांद्वारे विद्युत प्राप्त होते जसं दगडी कोळशाद्वारे आता दगडी कोळशाद्वारे एकदा लक्षात घ्यायचं आहे की आढळ हे गोंडवाना संघाच्या खडकामध्ये होत असतो तर साठे नागपूर चंद्रपूर यवतमाळ गडचिरोली वर्ध्यामध्ये आपल्याला दगडी कोळसाचे साठे आपल्याला मिळतात आणि याचे क्षेत्र जर विचारलं तर खोऱ्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील कामठी उमरेड पाटणसांगी या प्रदेशामध्ये आढळते रे ठीक आहे वर्ध्या खोऱ्यामध्ये वर्ध्या खोऱ्यामध्ये बांदर वरोडा बल्लारपूर दुर्गापूर ध्वनी हा ना महाराष्ट्रात दगडी कोळशाचे बल्लारपूर सर्वात मोठे साठे आपल्याला आढळतात यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्याचा सीमावर्ती भाग जसा घुगुस आहे चंद्रपूरमध्ये हा ना तेलवासा आहे सारती राजुरा मांजरी या ठिकाणी आपल्याला हा ना कोळशाचे खाणी आढळतात ओके अँथ्रसाइट कोळसाचे चार प्रकार पडतात ते कोणते कोणते अँथ्रसाईट बिटुमिनस लिग्नाइट आणि पीठ हे चार प्रकार तुम्हाला लर्न करायचे आहेत ओके अँथ्रसाइट हा विटोमिनस लिग्नाइट आणि पीठ अँथ्रासाइट हे पंच्याण्णव टक्के पेक्षा अधिक कार्बनचे इथं काय असतं रे आपल्याला सांगता येते की कार्बन असतो विटोमिनस कोळसा सत्तर टक्के असतो हा ना लिग्नाइट चाळीस ते पंचेचाळीस टक्के असते पीठ हे चाळीस टक्के कमी असतो कॅनला सर्वात कमी असतो पण हे चार गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत अँथ्रासाइट बिटोमिनस लिग्नाइट आणि पीठ हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आता जलविद्युत केंद्र कुठे कुठे थोडं बघून घेऊया पेंच जलविद्युत केंद्र नागपूरला आहे भिवपुरी भिरा खपोली रायगडला आहे ठीक आहे धूम कोयना यवतेश्वर साताराला आहे भंडारदरा हा नगरला आहे तिल्लारी राधानगरी कोल्हापूरला आहे विरसगाव बीर हा पुण्याला आहे आणि पानशेत भाटकर हे पुण्याला आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे त्याच्यानंतर पुणे पवन विद्युत केंद्र ठीक आहे पवन विद्युत केंद्र साताऱ्यामध्ये आहे हा ना पवन विद्युत केंद्र कुठे आहे साताऱ्यामध्ये आहे हा ना वनकुसवणे ठोसेगड चाकनेवाडी माळेवाडी या ठिकाणी आपल्याला सतारामध्ये आढळते त्याच्यानंतर सांगलीमध्ये कवठे महाकाळ गुठे पाच ढालगाव या ठिकाणी आढळते तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जामसंडे देवगड आणि विजयदुर्ग या ठिकाणी आढळते नगर जिल्ह्यामध्ये कवड्या डोंगर आणि सुपा आणि शहाजापूर या ठिकाणी आढळतं तर भीमा भीमाशंकर पुणे पुणे या ठिकाणी भीमाशंकर या ठिकाणी आपल्याला हा ना पवन विद्युत केंद्र आपल्याला आढळत असत रे ठीक आहे धुळ्यामध्ये ना ब्राह्मणवेल या ठिकाणी आढळतं तर चकाला नंदुरबार नंदुरबार या ठिकाणी आढळतं तर नाशिकमध्ये हा ना औंदवाडी या ठिकाणी आपल्याला पवन विद्युत केंद्र आपल्याला आढळतं रे ठीक दे आहे महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत केंद्र कुठे आहे रे जामस देवगड सिंधुदुर्ग जिल्हा भारतातील पहिला तामिळनाडू मध्ये आहे महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकाचा आहे जगात चीन पहिला आहे अमेरिका जर्मनी स्पेन भारताचा जगात पाचवा क्रमांक लागतो आशिया खंडातील सर्वात मोठा ब्राह्मणवेल पाचशे अठ्ठेचाळीस मेगावॅटचा आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे तर वेट सेंटर ऑफ वाईल्ड एनर्जी टेक्नॉलॉजी हे चेन्नई मध्ये आपल्याला दिसत रे ठीक आहे तीन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी मुंबईच्या पश्चिम सुमारे एकशे शहर किलोमीटर अंतरावर अरबी समुद्रात सागर सम्राटाने पहिली खनिज तेल विहीर खोदली होती कधी रे एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये कोणी खोदली होती सागर सम्राटाने ओके सागर सम्राटा जपान मध्ये बांधणी हे खनिज तेलाचे संशोधन करणारे जहाज आपल्याला सांगता येतं तर बॉम्बे हायमध्ये तेला बरोबर ज्वलन वायू असेल नैसर्गिक वायू असेल याद्वारे आपल्याला काय मिळत असतो रे वायू मिळत असतो या वायू तुर्बे येथील टाटा औष्णिक विद्युत म्हणजे वीज केंद्र आहे तो इथं वापरला जातो बॉम्बे हाय मधील तेल मुंबई मधील तेल शुद्धीकरण कारखान्यात शुद्ध केले जाते हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये रत्नागिरी जवळ सागर सम्राट्याने तेल क्षेत्र शोधले इथं लक्षात ठेवायचं आहे रायगड जिल्ह्यात उरणजवळ समुद्रात खनिज तेलाचे साठे आपल्याला आढळतात कुठे रे उरणजवळ रायगड जिल्ह्यामध्ये हा ना समुद्रात खनिज तेलाचे साठे आपल्याला आढळत असतात समुद्रामध्ये भारतात खनिज तेल शुद्धीकरणाचा पहिला कारखाना दिग्बोई येथे उभारलेला आहे कुठे रे दिग्बोई या ठिकाणी बॉम्बे हाय हे भारताचे दुसरे प्रमुख तेल उत्पादक क्षेत्र आहे ओके भारतात मुंबई जवळ हा प्रॉम्बेचा सर्वात मोठा तेल शुद्धीकरण कारखाना आहे हा सुद्धा महत्वाचा आहे हे वन लाइनर आहे हे लक्षात घ्या बॉम्बे हाय या क्षेत्रामध्ये भारतातील एकूण खनिज तेलाच्या पन्नास टक्के खनिज तेलाच्या उत्पादनात होत असते बॉम्बे हाय या क्षेत्रामध्ये ओ एन हा ना तर्फे खनिज तेलाच्या खाणी व विहिरी खोदल्या जातात मुंबई हाय तेल क्षेत्रातून नळ मार्गाद्वारे कच्चे तेल उरण येथील तेल शुद्धीकरण केंद्रात नेले जाते भारतातील पहिली तेल विहीर हे दिगबोई आसाम या ठिकाणी आहे अठराशे एकोणसत्तर मध्ये ते बदली गेलेली होती राजस्थान बारमेर येथे खनिज तेल इथं आढळत असते कुठे रे राजस्थान बारमेल या ठिकाणी खनिज तेल आढळतो तर एकोणीसशे छेपन्न मध्ये तेल नैसर्गिक वायू उद्योग सी या ठिकाणी आहे ठीक आहे तर एकोणीसशे चौसष्ट मध्ये भारतीय तेल महामंडळ इंडियन ऑइल कॉर्पोरेशन या ठिकाणी आपल्याला सांगता येते त्याची निर्मिती झालेली आहे तर संबंधित राज्यातील तेल समृद्ध प्रदेश आपण बघूया जसे की आसाममध्ये दिग्बो नहरकटिया रुद्रसागर मूलमती लकवा आणि मोरान हुगरीझान तर गुजरातमध्ये खंबायत अंकलेश्वर कोयाली कलोल नवगाव आणि ओलपाळ महाराष्ट्रामध्ये मुंबई हाय बॉम्बे हाय आपण त्याला म्हणतो आणि बसून या ठिकाणी आहे ओके तर एवढं तुम्हाला समजलं असेल त्यानंतर उद्योग टॉपिक आहे उद्योग टॉपिक आपण नंतर बघूया